नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, नगरपरिषद भरती संदर्भातील अपडेट आहे की नगर परिषदांमध्ये केवळ 40%च पदभरती. आपल्या सर्वांना माहीतच आहे की नगर परिषदची जाहिरात आली होती आणि सर्वांचं म्हणणं हेच आहे, नगर परिषदचे पेपरसुद्धा झालेले आहेत आणि रिझल्ट बाकी आहे. तर बऱ्याच उमेदवारांची मागणी ही आहे की जागावाढ करण्यात यावी. त्याचं कारण का? कारण की नगर परिषदची भरती एक तर 4 ते 5 वर्षांनी येते आणि आता 100% पदभरती करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे, पण 100% पदं रिक्त असताना सुद्धा 40% पदच भरली जात आहेत. म्हणजे जाहिरात जी आली होती ती रिक्त पदांच्या फक्त 40% पदांची आली होती, ना की 70-80%. तर यामध्ये पहा, प्रदेश काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी आरोप केलेला आहे आणि त्यांचं काय म्हणणं आहे त्यांनी ते पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे. तर सविस्तर बातमी आपण पाहूया. तर पहा, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना 72,000 पदभरतीची घोषणा करण्यात आली होती आणि आता ते उपमुख्यमंत्री असताना 75 पदभरतीची घोषणा केली, परंतु प्रत्यक्षात निम्मीही पदे भरली जात नसल्याने दिसून येत आहे. त्याचे उत्तम उदाहरण राज्यातील नगर परिषदांचे आहे. केवळ 40% पदभरती केली जात आहे असा आरोप प्रदेश काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी आज येथे पत्रकार परिषदेमध्ये केला. ते म्हणाले की राज्यसेवा गट क संवर्ग स्थापत्य अभियंता, म्हणजे पहा या ठिकाणी भरतीसाठी 11 जुलै 2023 रोजी जाहिरात आली होती. या जाहिरातीमध्ये पहा, स्थापत्य अभियंता 391 पदे, त्यानंतर विद्युत अभियंता 48 पदे, संगणक अभियंता या ठिकाणी 45 पदे, त्यामध्ये पाणीपुरवठा व जलनिसंधारण व स्वच्छता अभियंता 65 पदे, त्यानंतर लेखापरीक्षक व लेखपाल 247 पदे, कर निर्वारण व प्रशासकीय अधिकारी कर निर्धारण आहे ते 579 पदे, त्यानंतर अग्निशमक सेवा 372 आणि स्वच्छता निरीक्षक 35 पदांचा उल्लेख केलेला आहे. त्यासाठी परीक्षा ऑक्टोबर 2023 ते नोव्हेंबर 23 या कालावधीमध्ये घेण्यात आली होती. माहिती अधिकारात प्राप्त तपशिलानुसार 31 जुलै 2023 पर्यंत, म्हणजे पहा मित्रो, जाहिरात जी आली होती ती 11 जुलैला आली आणि 31 जुलैमध्ये माहितीच्या अधिकारात प्राप्त झालं की रिक्त पदांची संख्या जाहिरातीत देण्यात आलेल्या पदांपेक्षा अधिक आहे. म्हणजे रिक्त पदे जी आहेत ते जास्त आहेत आणि जाहिरात जी आलेली आहे ती कमी पदांची आलेली आहे. तर पहा, स्थापत्य अभियंत्यांची रिक्त पदे आहेत 593, त्यानंतर विद्युत अभियंत्याची रिक्त पदे आहेत 77, त्यानंतर संगणक अभियंत्याची रिक्त पदे आहेत 78, पाणीपुरवठा व जलनिसंधारण स्वच्छता अभियंता आहे 121, लेखापरीक्षक व लेखपाल 353, कर निर्वारण व प्रशासकीय अधिकारी 984, त्यानंतर अग्निशामक सेवा 428 आणि स्वच्छता निरीक्षक 480 इतके आहेत. राज्य सरकारने 31 ऑक्टोबर 2022 रोजी काढलेल्या परिपत्रकानुसार सर्व विभागांना 100% पदभरती करण्याची मुभा देण्यात आली आहे. परंतु नगरपरिषद भरती 2023मध्ये अनेक जागा रिक्त असूनही भरतीसाठी दिलेल्या जाहिरातीमध्ये रिक्त पदांचा समावेश नाही. नगरपरिषद संवर्ग पदभरती 4-5 वर्षातून एकदा होते, त्यामुळे राज्य सरकारने सर्व रिक्त पदांचा समावेश जाहिरातीत केला पाहिजे. अनेक वर्षापासून परीक्षेची तयारी करीत असलेल्या युवकांच्या आयुष्याशी न खेळता राज्य सरकारने किमान 80% जागांवर पदभरती करावी, अन्यथा युवक रस्त्यावर येऊन सरकारला धडा शिकवतील, असा इशारा लोंढे यांनी दिला. तर पहा मित्रांनो, लोंढे यांचं म्हणणं सरळ सरळ आहे की किमान 80% पदभरती तरी करण्यात यावी. या ठिकाणी 2022मध्येच सांगितलेलं होतं परिपत्रक काढून की 100% पदे भरण्यात येतील, पण फक्त 40% पदांची जाहिरात आलेली आहे आणि त्यांची मागणी हे आहे की किमान 80% पदे तरी भरण्यात यावी. म्हणजे पहा मित्रांनो, जर पदे वाढली तर या जाहिरातीमध्ये ज्या ज्या उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे किंवा पेपर दिलेला आहे त्यांना नक्कीच जागा जर वाढल्या तर त्याचा फायदा होईल. सर्व बाजूंनी जागा वाढण्याचीच मागणी होत आहे. तुम्हाला काय वाटते तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये करा, जागा वाढल्या पाहिजे की नाही वाढल्या पाहिजे, कारण की भरती जी आहे ती 4-5 वर्षातून एकदा येत आहे, दरवर्षी भरती ही निघत नाही. त्या कारणाने या भरतीमध्ये ज्या उमेदवारांनी पेपर दिलेला आहे आता जरी जागा वाढली तरी काही उमेदवार जे आहे त्यांची निवड होण्याची शक्यता आहे. तर पहा मित्रो, ही होती संपूर्ण अपडेट. अशाच विविध अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.